आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा दक्षिण गोव्यातून भाजपने पल्लवी धेंपे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात दक्षिण गोव्यातून महिला उमेदवार म्हणून भाजपने पहिल्यांदाच एका महिलेला संधी दिली आहे दरम्यान गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आज याबाबत तातडीने पत्रकार परिषद घेत दक्षिण गोव्याच्या उमेदवार पल्लवी धेंपे आणि उत्तर गोव्याचे उमेदवार श्रीपाद नाईक यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत आमदार डॉक्टर दिव्या राणे स्नेहा भागवत यांच्यासह अनेक भाजप महिला कार्यकर्त्यांनी जल्लोष केला या निवडीवरून गोव्यात विविध माध्यमांवर महिला उमेदवारीची चर्चा रंगत होती रोज नवनव्या चेहऱ्यांची नावेही चर्चेत येत असल्याची स्थिती होती मात्र नाव कोणाचे असणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती या पार्श्वभूमीवर पल्लवी धेंपे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याने आता इतर चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी माध्यमांशी संवाद साधत ज्या ज्या महिलांची नावे यापूर्वी चर्चेत आली होती त्या सर्व महिला पल्लवी धेंपे यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील असं या बैठकीत स्पष्ट केलं तसंच आम्ही त्यांना मोठ्या मताधिक्याने जिंकून आणणार हे निश्चित असल्याचंही भारतीय जनता पार्टीच्या आयच्या साउथ गोवा सीट डिक्लेर झाला आणि मॅडम पल्लवी ढँम देम, श्रीनिवास ढॅम्बो साउथ गोवा गोवची तिकीट फाव झाली साउथ गोवा गोवची तिकीट भारतीय पार्टी जनता पार्टीच्या पार्टी पार्टी सेंट्रल इलेक्शन कमिटीन आज डिक्लेअर केला सगळ्यात पहिल्यान पहिली हा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पार्टीचे अध्यक्ष जे पी जी अमित भाई शाह हांचे आभार व्यक्त करता की त्यांच्यानी योग्य रित्या म्हणजे आम्ही जे म्हणतात की थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन फुले जाऊ पण ते कन्सिडर करत असताना सुद्धा तर फिफ्टी पर्सेंट रिजर्वेशन दिले खरे म्हणजे हो महिलांचा सन्मान असा महिलांसाठी न्याय असा आयच्या सुवाळ्यात आमच्या बरोबर आमच्या पार्टीचे अध्यक्ष सदानशे तानवडे आमचे पार्टीचे वरिष्ठ नेता श्रीपाद भाऊ त्याचबरोबर आमचे बाकीचे आमदार मॅडम देवीया राणे दिलायला लोबो दादी साळकर बाबुल्लास आमचं जनरल सेक्रेटरी जामू ट्रेजर संजीव आणि महिला आमचे सगळे कार्यकर्ता सुवर्णाबाई तेंडुलकर असतले सुलक्षणा सावंत स्नेहा परत आरती महिला मोर्चाचे अध्यक्ष आणि बाकी सगळी जणां आज खास करून महिला कॅन्डिडेट दिल्या उपरांत एक उत्साहाचे वातावरण त्यांच्याही मधी असा आणि खरोखरच आम्ही जे म्हणतात नॉट थर्टी थ्री पर्सेंट तर फिफ्टी पर्सेंट गोयात जर रिझर्वेशन दिला आणि हा तर सगळ्या महिला महिलांचं मोठ्या प्रमाणात आव्हान करता की पहिले फावटी साऊथ गोव्यातल्या महिला उमेदवार जी आसा ती भारतीय जनता पार्टीत दिल्या त्या खात सगळ्यात मोठ्या प्रमाणात मताधिक्य जे असा महिलांचे मताधिक्य आयज पर्यंत गोयातल्यान फक्त एकदाच महिला कॅन्डिडेट उत्तर गोयातल्या निवडून गेली पर्यंत गोयाच्या इतिहासात साऊथ गोवात के महिला कॅन्डिडेट येऊ नशील आणि निवडूनही येऊना भारतीय जनता पार्टी हो इतिहास करतली कॅन्डिडेटी दिला आणि निवडूनही हडतले आता बघा हंड्रेड पर्सेंट ज्या आम्ही वाट पले की दुसरा साऊथ गोव्याचं सीट डिक्लेअर असा सीट डिक्लेअर जाल्लो असा आणि मॅडम पल्लवी देब्बे हे साऊथ गोव्याचे कॅन्डिडेट म्हणून डिक्लेअर आसात संपूर्ण पार्टी संपूर्ण कॅडर आमचो जो कॅडर एक नेटान कॅन्डिडेट डिक्लेअर फाल्यापासूनच निश्चितपणे कामं लागतलो आणि हातूंत जे काही काही कॅन्डिडेटांची नावं हशिली ना ते सुद्धा कॅन्डिडेट अध्यक्षांनी दौरलेले असा हेही सगळे हा परत काही शिगमोत्सवांच्या हा पुढे केलेले असतात आणि पार्टी पार्टी सगळे एकस हा सगळ्यांक अपील करता की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परत एकदा जसे एकोणीशे नव्याण्णव दोन हजार चोवीस जेव्हा भारतीय जनता पक्षांना दोन्ही सिटांचे जीत मिळिली त्याच पद्धतीची जीत ज्या वेळेला दोन हजार चोवीसांत भारतीय जनता पार्टी निश्चित मिळतली आमचे कॅडर उत्तम प्रकारे काम करतले संपूर्ण गोयचे जनतेक आवाहन करता की या देशाचा विकास या देशा फुडे वरू जे त्याचबरोबर गोयचा विकास गोयांचा आणि गोया फुडे व्हाप सगळ्यांनी दोन्ही सीट निवडून दिवप हे जनतेचे कर्तव्य असं हा सगळ्या जनतेक अपील करता की मोठ्या मताधिक्यान उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा दोन्ही तुम्ही निवडून दिवचे आणि तो, तो आम्ही चारसं पार म्हणतात येणाऱ्या हा तेतून गोयचे दोन्ही सीट या दिवचे अशी सगळ्यांकडे हा कार्यकर्त्यांकडे विनंती करता दोघी the Bharatiya Janata Party for this nomination. And I accept this in deep humility, in genuine humility. I'd also like to say that, you know, I'd also uh, you know, uh, like to give my sincere appreciation to the Honorable Prime Minister of India, Shivnarendra Modi ji, our uh, BJP President, J.P. Nadda our Honorable Union Home Minister, Shri Amit Shah ji, our Honourable Chief Minister, Shri promotes Samanji, our uh, uh, MP and our BJP State President, Shri Sadanan Tanodeji, our uh, Union Minister for State, Shri Sripad Ji and all the BJP Karyakartas for this nomination and for this opportunity. We will try our level best to win this seat. I've always believed in Darin Modi Ji's vision of leadership overall, and I'm so sure. His vision actually empowers every individual irrespective of caste, creed, or religion, and especially equal opportunities which are given to every section of the society. We will try our level best, and thank you so much once again for this nomination. Mm -hmm. पहिल्या फावटी पहिली म्हणता ते हा अभिनंदन करता आमचे केंद्रीय भारतीय जनता पार्टी आमची केंद्रीय भारतीय जनता पार्टी आणि सरकार आणि कमिटी आणि राज्याचे भारतीय जनता पार्टी आणि कमिटी की ताणी एक महिलाक एक आ, एक आमकां प्लेटफॉर्म दिलं एक, एक महिलाक आफ्टर थर्टी थ्री पर्संट रेजर्वेशन पहिल्या फावटी जे आम्ही म्हणटात न्ही मोदीजी बेश्टे जे कितें उलयतात ते करून आनी आणि हे पयलें तांचें त्यांचे एग्जांपल म्हणटा ते आफ्टर थर्टी थ्री पर्संट रेजर्वेशन जे ताणी डिक्लेर केले थोडे महिन्या पयलीं ते ताणी गोय राज्यात आता करून दाखयलें की ए, आ, उत्तर तर पुरुषाक दिला जाल्यार दक्षिण गोयाक एक महिलाक दिवन हे तांणी करून दाखवले आनी हे खरेच अभिमान अभिमानाची आनी अभिनंदन आनी अभिनंदन करता हांव आमचे उमेदवार आमची मॅडम पल्लवी डेंपो हांकां आनी तांची जी फॅमिली ती प्रसिद्ध गोय राज्याची उद्योगपती फॅमिली जी समाज काल्या कल्याणूय करता आनी इतले वर्षा समाजाच्या कार्यान मे बी नॉट शोईंग इट सो मच बट बिहाइंड द सीन्स दे हैव बीन वेरी मच इन टू सोशल वेलफेयर आणि खूप समाजाचे कार्य करत असा ती वर्सां आनी आणि आता दिसता करेक्ट कॅन्डिडेटा तांणी येवजून दिला कित्याक इट इज अ वेल नोन फॅमिली शी इज अ वेरी वेल एज्युकेटेड कॅन्डिडेट आणि न्यू फेस फॉर सौथ ऑफ सौथ गोवा आणि पहिली म्हणता ती महिला उमेदवार सो हा तांकां खूप खूप अभिनंदन करता आणि हर ऑल द व्हेरी बेस्ट फॉर फ्युचर करियर एज सौथ गोवा एमपी आमकां खात्री आसा की सौथ गोवाच्यान सगळे महिला आणि सगळे युवा आणि सगळे नागरीक आमचे सौथ गोवाचे एक नवे कॅन्डिडेटक एक नवे एक महिलाक एक ह्या फावटी चान्स दितले आणि भरघोस मतांनी निवडून हाडले आणि पार्टी आमचे सगळे आमदार आमचे आम, सगळे कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचे आमचे महिला मोर्चाचे सगळे हांगा उपस्थित सगळी महिला आमची सगळी नेटान सगळी काम करून आमचे दोन्ही कॅन्डिडेट्स नॉर्थ गोवा अँड साऊथ गोवा भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेशा वतीन आता जसं आमकां कळलं की दिल्लीच्या म्हणतात तसे भारतीय जनता पार्टीची पाचवी लिस्ट डिक्लेअर झाली आणि गोव्याच्या दक्षिण गोवा सिटाचे डिक्लेरेशन सुद्धा झाले आमकां एज अ भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा खातीर खरेंच एक म्हणजे खोशयेची गजाल आशिल्ली की हाचे पहिली म्हाका दिसता कितलेशेच दीस एक न्यूज चलताली की नाव जातले ना डिक्लेअर महिला उमेदवाराची नावं हे केल्या आणि सगळी मला समाज समाजमाध्यमांच्या वेगवेगळ्या गजाली पुढे येऊ आई डिक्लेरेशन जालेले असा आणि आमच्या बरोबर आमच्यो मॅडम पल्लवी धेंपो ही आज जे आमचे दक्षिण गोचे कॅन्डिडेट झाले असा जसे आमचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत ह्यांच्यानी सांगले की तेत्तीस टक्के गजाल गजा आम्ही ऐकलेली आणि बिल सुद्धा लोकसभेत पास झाले पण त्याच्या पुढे वता असताना गोय सारख्या सुशिक्षित राज्यात आम्ही फिफ्टी पर्सेंट रिझर्वेशन इन द एम बी सीट पळलेले असा आणि एक उत्तर गोयंत म्हणतात तसे पुरुष उमेदवार आणि त्याचबरोबर दक्षिण गोय महिला उमेदवारांची योग्य निवड अशी झाली असा की अशा योग्य कॅन्डिडेटां मुखार सरून म्हटलं तुम्ही साथ दिवची आणि भरघोस मतदारां भारतीय जनता पार्टीचं कॅन्डि